नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण बाजरीच्या kharodya किंवा बाजरीचे sandge सुद्धा म्हणतात त्याला. तर जिकडे तिकडे वेगळी वेगळी पद्धत आहे आणि वेगवेगळ्या नावाने तेच सारखाच पदार्थ असतो पण वेगवेगळ्या नावाने त्याला विचारत असतात. तर इथे आमच्याकडे याला बाजरीचे kharodya असंच म्हणतात. तर इथे मी बाजरी घेतलेली आहे, एक किलोच्याच बाजरीच्या kharodya तुम्हाला छान अशा बनवून दाखवणार आहे. तर इथे एक किलो बाजरीचे बाजरी घेतलेली आहे मी, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पाहू शकताय पाणी टाकलेलं आहे आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यावर जर अशा प्रकारे साल वगैरे येतं ते पूर्ण आपल्याला काढून टाकायचे वरचं पाणी आणि स्वच्छ पाण्यात आपल्याला ह्या बाजरीला रात्रभर भिजत घालायचं आहे. तर ही प्रोसेस मी संध्याकाळी करून घेते आहे, म्हणजे संध्याकाळ किंवा दहा ते बारा तास तुम्ही सकाळी भिजवून घेऊ शकता किंवा संध्याकाळी भिजवून घेऊ शकता, पण दहा ते बारा तास छान बाजरी ही पाण्यामध्ये भिजली पाहिजे. तर दहा ते बारा तास मी छान बाजरीला भिजत घातलं होतं. सकाळी उठल्यानंतर पाहिलं बाजरी छान भिजल्या गेलेली आहे, पण बाजरीमधून थोडासा वास येत होता, ते येतोच म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे हातावर चोळून पूर्ण बाजरी अजून दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे तो आंबट वास जे आहे ते पूर्ण या बाजरीचा निघून गेला पाहिजे. तर अशा प्रकारे मी हातावर चोळतीये, चोळून चोळून पूर्ण त्याच्यामध्ये जे राहिलेलं साल बाजरीचं आहे तेही निघून जातं आणि खराब काय राहिले असेल तेही निघून जातं. अशा प्रकारे हातावर चोळून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन पाण्याने बाजरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकताय बाजरी मस्त अशी आपली भिजल्या गेलेली आहे, लगेच अशा प्रकारे तुटल्या जाते. त्याच्यानंतर बाजरीतलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि इथे मी इथे कार्प घेतलेला आहे एक स्टॉल. जर तुमच्याकडे सुती कापड वगैरे असेल तर त्याच्यात तुम्ही अशा प्रकारे बाजरी बांधून ठेवू शकता. तर बाजरीला आपल्याला आता मोडं आणून घ्यायचे आहेत, म्हणून काय करायचं आहे, बाजरी एका सुती कापडात किंवा कशातही तुम्ही अशा प्रकारे बांधून ठेवू शकता. तर अशा प्रकारे बांधून ठेवायचं आहे आणि गच्च अशा प्रकारे बांधायचं आहे. अशा प्रकारे मी गच्च बाजरी बा-, बांधून ठेवलेली आहे एका कापडामध्ये. तर पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. आता रात्रभर आपल्याला ही झाकून बाजरी ठेवायची आहे. रात्रभर नसेल किंवा दहा ते बारा तास तुम्ही ही बाजरी छान झाकून ठेवू शकता. तर दहा ते बारा तास झालेले आहेत, बाजरी छान आता मोड आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही बाजरीला छान मोड आलेले आहेत. जितके छान मोड येईल तितके आपले बाजरी बा kharodya ज्या आहेत त्या अशा मस्त कुरकुरीत होतात आणि किंवा जास्त कडक होत नाहीत, ठिसूळ असे ह्या kharodya होतात. नाही आले मोड तरीही चालतील, काहीच होत नाही. आता पाहू शकताय मस्त मोड आलेले आहेत. आता एका मी याला मोठ्या ह्याच्यामध्ये कढईमध्ये काढून घेणार आहे. पूर्ण बाजरी आपल्याला आता कढईमध्ये काढायची आहे.
तर इथे कढईमध्ये मी बाजरी काढून घेतलेली आहे. मस्त मोड आलेले आहेत, मला खूप आवडले ते मोड, खूप छान आले होते. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला थोडी थोडी ही बाजरी टाकून घ्यायची आहे, जास्त नका टाकू, त्याचे पाते भुसतील ना असे एवढेच टाका, जास्त नका टाकू. तर मी या पहिल्या वेळेस थोडंसं जास्त टाकलं म्हणून थोडासा वेळ लागला मला, तर जास्त नका टाकू, फक्त आपले पाते जे भुस म्हणजे भुसतील आपल्या बाजरी टाकल्यानंतर किंवा दिसत नाहीत पाते इथपर्यंतच टाकायचं आहे, जास्त नका टाकू. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरचा जो प्लस मोड आहे, पण फिरवतो तर आपण तेव्हा चालू होतं, तेव्हा त्याच्या अपोजिट साईड जर फिरवतो तेव्हा ते प्लस मोडवर आपल्याला ही बाजरी छान जाडसर वाटून घ्यायची आहे. त्याचं जास्त पीठ नका करू किंवा जास्त असं पावडर नका करू. तुम्ही जर पावडर केली तर ते kharodya जे खाताना ते घशात अडकतात आणि ते चांगल्या नाही लागत, म्हणून आपल्याला जाडसर वाटायचं आहे. प्लस मोडवर दोन ते तीन वेळेस फिरवा आणि छान हे अशा प्रकारे जाडसर आपल्याला बाजरी वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकताय अशाच प्रकारे सगळी जी बाजरी आहे मी वाटून घेणार आहे. थोडी थोडी बाजरी आतमध्ये राहिली तरीही चालेल. तर राहिलेली बाजरी मी अशाच प्रकारे वाटून घेतली आहे जाडसर, पाहू शकताय तुम्ही, एकदम बारीक नाही किंवा एकदम असा जास्त जाड नाही. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बाजरी ही वाटून घ्यायची आहे. तर इथे मी घेतलेली आहे सगळी बाजरी वाटून. त्याच्यानंतर आपल्याला आता भरपूर सारं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर भरपूर पाणी टाका. तर पाहू शकता अगोदर पाणी टाकलेलं आहे मी आणि मिक्स करून घेते. तर अजून आपल्याला पाणी टाकायचं आहे. बाजरीच्या वर आपला एक दोन कांडे तरी वर आलं पाहिजे, हाताचे जे कांडे असतात दोन कांडे तरी बाजरीच्या वर पाणी आलं पाहिजे. तर भरपूर सारं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. ही प्रोसेस थोडीशी लेंदी आहे, पण या अशा प्रोसेसने बनवल्यावर तुमच्या kharodya ज्या आहेत मस्त होतात, ठिसूळ होतात, कडक होत नाहीत. पाहू शकताय मी किती जास्त पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पूर्ण हे मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे.
आणि वीस मिनटं छान याला झाकून ठेवायचं आहे. वीस मिनिटानंतर त्याच्या जे अशा वरचे जे पाहू शकताय वरी खराब खराब आलेलं आहे ते काढून टाकायचं आहे. अजून पाणी टाकायचं आहे, अजून आपल्याला भिजत हे रात्रभर किंवा दहा ते बारा तास भिजत ठेवायचं आहे. तर दहा ते बारा तास भिजत ठेवला होता आणि जे वरचं पाणी आहे ते मी सगळं काढून टाकलेलं आहे. आता फक्त आपल्यामध्ये जे पाहिजे बाजरी आणि त्याच्यात एक पीठ वगैरे आहे तेवढंच आहे, जास्त पाणी नाही आहे ह्याच्यामध्ये. जर अजून जास्त तुम्हाला एक पाणी ह्याच्यामध्ये आहे असं वाटत असेल तर दहा वीस मिनटं असंच ठेवा आणि वरचं वरचं पाणी हळूच काढून टाकायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता मी पूर्ण पाणी ह्या बाजरीमधलं काढून टाकलेलं आहे आणि दहा ते बारा तास मी मस्त भिजल्या गेलेलं आहे पीठ. दहा ते बारा तासानंतर आता मी एका मोठ्या कढईमध्ये टाकून घेते आहे, कारण माझ्याकडे दुसरं भांडं नाही आहे शिजवायला. मी ह्या पातेल्यात शिजवून घेणार आहे चीक जे आपल्या kharodyaचं आहे ते. तर एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाण्याचं प्रमाण जे आहे ते बरोबर घ्यायचं आहे. तुमचं जेवढं हे kharodyaचं पीठ आहे किंवा kharodyaचं बॅटर आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला, किंवा कमी किंवा जास्त नका घेऊ, तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मोजून तुम्ही घेऊ शकता भांड्याने किंवा अंदाजे जर तुम्हाला कळत असेल तर घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी आता मसाला वाटून घेणार आहे. तर इथे मी घेतलेले आहेत दोन गड्डी लसूण आणि दोन ते तीन चमचे मोठे असे आपल्याला हे घ्यायचे आहेत, जिरे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला किती तिखट लागतं त्याच्यानुसार तुम्ही मिरच्या टाकू शकता. पूर्ण मिक्सरला आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता इथे पाणी मी तापायला ठेवलेलं आहे गॅसवर. तर आता पाण्याला छान उकळी आली पाहिजे. तर पाहू शकता मी किती पाणी घेतलेलं आहे, मोजूनच घेतलेलं आहे, जितकं बॅटर आहे तितकंच पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल पाणी जास्त होतंय तर तुम्ही एक तांब्या किंवा ग्लासभर पाणी साईडला टाक काढून ठेवू शकता. लागलंच तर तुम्ही गरम गरम पाणी नंतर टाकू शकता. तर मी ते काढलेलं नाही आहे, तुम्ही हवं तर काढू शकता, काढाच तुम्ही. त्याच्यानंतर इथे मी टाकलेलं आहे आता कोथिंबीर आणि दोन चमचे तीळ टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर जास्तही टाकू शकता. त्याच्यानंतर आपण जे मिक्सरला वाटून ठेवला होता मिरची, लसूण आणि हे छान वाटल्या गेलेले आहेत. ते आता पूर्ण ह्या बॅटरमध्ये आपल्याला किंवा ह्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पाण्याला मस्त उकळी येऊ द्यायची आहे. पाणी गरम चालत नाही, खळखळ अशी उकळी यायला पाहिजे पाण्याला. तर पाहू शकताय सगळी पेस्ट मी ह्याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. आता मिक्स करून घेऊयात आणि पाण्याला ऑलमोस्ट उकळी भरपूर आलेली आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या. तर मीठ थोडंसं जास्तच टाकतीये, कारण हे पाणी आणि आज आपण अजून बॅटर करून ठेवलेलं ते त्याच्यानुसार तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता. आता मिक्स झालेलं आहे आणि उकळीही आलेली आहे.
आता आपल्याला हे बॅटर ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर दोघीजणी असेल तर एक हलवू शकता आणि एक टाकू शकता. तर इथे मी एकटीच आहे म्हणून मी अगोदर टाकून घेते आणि नंतर मिक्स करणार आहे. तर अशा प्रकारे सगळं बॅटर मी आता आतमध्ये टाकतेय. टाकल्यानंतर आता मिक्स करून घेऊयात. दोन मिनटं हाय गॅसवर म्हणजे फुल गॅसवर आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. पाच मिनटं तरी आपल्याला अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. सतत मिक्स करत राहा पाच मिनटं, म्हणजे बुडाला जे आहे ते लागू नये. अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता बॅटर आपलं शिज शिजत आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला सतत, म्हणजे जे खाली आहे ते लागणार नाही, चिकटणार नाही पातेल्याला. जर तुमच्याकडे जाड तळाची कढई मोठी असेल तर त्याच्यामध्येही करून घेऊ शकता तुम्ही. तर पाहू शकता अगोदरच्यापेक्षा थोडंसं बॅटर जे आहे ते घट्ट झालेलं आहे. तर असंच घट्ट होत राहतं थोड्या थोड्या वेळाने. पाहू शकता अजून घट्ट झालेलं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल हलवायला तर थोडा वेळ अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम जे आहे ते स्लो ठेवायचे आहे, म्हणजे थोडं छान घट्ट होत राहतं. तर मी ते झाकून ठेवलं होतं, गॅसची फ्लेम स्लो ठेवली होती. तर पाहू शकताय अजून घट्ट झालेलं आहे. हे पूर्ण बॅटर शिजायला एक तास तरी जातोच. एक तास आपल्याला पूर्ण ह्या बॅटरमध्येच आपल्याला शिजवायलाच लागेल. तर लवकर शिजवायचा सकाळी. तर पाहू शकता बॅटर मस्त शिजलेला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करून ठेवणार आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे थंड कर व्हायला तुम्ही कूलरच्या समोर ठेवू शकता किंवा असेही हवेला ठेवू शकता थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी. तर मी कूलरच्या समोर ठेवलं होतं म्हणजे पटकन थंड होण्यासाठी. तर नॉर्मल थंड आहे, जास्त थंड नाही किंवा जास्तही गरम नाही आहे. आतमध्ये कोमट कोमट आहे आणि बाहेरून थंड झालेलं आहे. आता आपल्याला kharodya टाकायला घ्यायच्या आहेत. तर तुम्ही कशावरही टाकून घेऊ शकता. जर साडीवर असेल, स्वच्छ साडी वगैरे, कापड असेल कोणतं, किंवा जे पोते येतात गव्हाचे वगैरे, तर ते तुम्ही फाडून मोठं करून त्याला त्याच्यावरही टाकून घेऊ शकता. मी तर पॉलिथिनवर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला टाकायचे आहेत kharodya. जाड किंवा तुम्हाला मोठ्या मोठ्या आवडत असतील तर मोठ्या मोठ्या, किंवा छोट्या छोट्या आवडत असतील तर छोट्या छोट्या, आवडीनुसार तुम्ही ह्या kharodya पाडून घेऊ शकता. तर मस्त अशा मी kharodya इथे पाडून घेतलेल्या आहेत. तर भरपूर साऱ्या, जर तुम्ही एकट्या करत असाल तर दोन तास तरी ह्या kharodya पाडायला लागतात, म्हणजे वेळ लागतो. जर तुम्ही दोघी तिघी असाल तर पंधरा एक वीस मिनिटांमध्ये होऊन जातं.
तर पाहू शकताय मस्त kharodya मी टाकलेल्या आहेत आणि एवढ्या साऱ्या kharodya झालेल्या आहेत एक किलोच्या प्रमाणामध्ये. आता ह्या kharodyala तीन ते चार दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवायचं आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल, घरात तुमच्या ऊन येत नसेल तर फॅनच्या वाऱ्याखाली किंवा कूलरच्या वाऱ्याखाली तुम्ही याला वाळवून घ्या. जर वारं नसेल तर याला बुरा येऊ शकतो, पण हवेशीर ठिकाणी याला वाळवायचं आहे जर ऊन येत नसेल तर. तर पाहू शकताय kharodya रेडी आहेत. मस्त तीन ते चार दिवस मी कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गॅसवर तेल ठेवलेलं आहे, लगेच तळून दाखवते तुम्हाला. तेलही गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये मी kharodya टाकलेल्या आहेत. टाकल्या टाकल्याच kharodya मस्त अशा फरफर वर येत आहेत, पाहू शकताय. मस्त kharodya तळलेल्या आहेत. आता बाहेर काढते. ह्या kharodya तळूनच नाही तर कच्च्यासुद्धा खूप छान लागतात. कच्च्या कांद्यासोबत किंवा शेंगदाण्यासोबत खाऊ शकता तुम्ही, इतक्या चविष्ट लागतात. नक्की ट्राय करा. तर खूप साऱ्या मी kharodya इथे तळून घेतलेल्या आहेत, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. या kharodya आता रेडी झालेल्या आहेत. नक्की तुम्ही ट्राय करा. जर ही लेंदी प्रोसेस वाटत असेल तर नक्की अशा प्रोसेसने करून बघा, खूप मस्त kharodya होतात झटपट बनवण्यापेक्षा. नवीन पद्धत दरवर्षी त्याच त्याच पद्धतीने करतो, पण यावर्षी ह्या पद्धतीने अशा प्रकारे kharodya बनवा, खूप मस्त होतात. नक्की ट्राय करा. गरम गरम आहेत kharodya म्हणून हे होत नाहीयेत, पण आता वाळल्यानंतर पाहू शकता एकदम कुरकुरीत एका हातानेच फुटतायत. नक्की ट्राय करा, खूप मस्त झाल्या होत्या. आणि नवीन असेल कोणी नवीन बघत असेल माझ्या चॅनल आज पहिल्यांदाच व्हिडिओ, तर सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जायचं नाही. Please subscribe.